हे बघा मंडळी, प्रवासात नेण्यासाठी 3 ते 4 दिवस टिकणारी तेलाचा जरासुद्धा वापर न करता ढोबळी मिरचीची भाजी बनवण्यासाठी शेंगदाणे, सुकं खोबरं, 1 चमचा धने, 1 चमचा तीळ खमंग होईपर्यंत कमी आचेवर भाजून घ्यायचे. कढीपत्तासुद्धा हलकासा भाजून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, जिरे, हळद, चवीपुरतं मीठ घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन पीठ तांबूस रंगाचं होईपर्यंत इथे भाजून घेतलं, ते यामध्ये मिक्स करायचं. आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घातली. तयार केलेला मसाला shimla मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. छान घट्टसर दाबून भरून घेतला आणि चाळणवर ठेवून 15 मिनिटांसाठी आता ह्या मिरची आपल्याला वाफवून घ्यायच्यात. व्यवस्थित मिरची इथे शिजते. जर तुम्ही डाएट करत असणार तर तेलाचा आपण इथे जराही वापर केलेला नाही. चवीला देखील ही मिरची छान लागते. हे shimla मिरचीचं भरीत वरण भातासोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.